नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज जागतिक शाकाहार दिनाच्या महत्त्वाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. जागतिक शाकाहार दिन दरवर्षी 1 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस आपल्याला शाकाहाराचे महत्त्व जाणून घेण्यासाठी आणि अधिकाधिक लोकांना या जीवनशैलीकडे आकर्षित करण्यासाठी आहे. शाकाहाराचे फायदे केवळ व्यक्तिशः आरोग्यासाठीच नव्हे तर समाज आणि पृथ्वीच्या भविष्यासाठीही अत्यंत आवश्यक आहेत. यामुळे आपण आपल्या शरीराचा आणि पर्यावरणाचा एकत्रितपणे योग्य प्रकारे सांभाळ करू शकतो. शाकाहार केल्याने केवळ शरीराचे नाही तर मनाचेही आरोग्य सुधारते. शाकाहार करणाऱ्या लोकांमध्ये मानसिक शांतता आणि संयम अधिक असतो. शाकाहारामुळे वजन कमी करण्यास देखील मदत होते. शाकाहारी आहारात नैसर्गिक फायबर, कमी कॅलरी आणि पौष्टिक अन्न असते, ज्यामुळे वजन नियंत्रित राहते आणि शरीर तंदुरुस्त राहते. फळं, भाज्या, कडधान्ये यामुळे शरीराला आवश्यक पोषण मिळते आणि जास्त काळापर्यंत तृप्ती मिळते. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी शाकाहार हा एक चांगला आणि सुरक्षित मार्ग आहे. पर्यावरणाच्या दृष्टीनेही शाकाहाराचा मोठा फायदा आहे. मांस उत्पादनासाठी मोठ्या प्रमाणावर पाणी, जमीन आणि अन्न लागते. तसेच त्यातून खूप प्रमाणात हरितगृह वायू उत्सर्जित होतो, जे ग्लोबल वॉर्मिंग वाढवते. जर आपण शाकाहार स्वीकारला तर आपण पर्यावरणावर होणारा ताण कमी करू शकतो. जमिनीचा आणि पाण्याचा वापर प्रभावी होतो, जंगलांचे रक्षण होते आणि प्राणीही वाचतात. म्हणूनच शाकाहार पर्यावरण रक्षणासाठी एक जबाबदार पर्याय आहे. काही लोकांना शाकाहाराबाबत गैरसमज असतात, जसे की प्रोटीन कमी मिळेल, ताकद कमी होईल किंवा चव कमी राहील. पण हे सर्व गैरसमज आहेत. सोयाबीन, नट, दही, दूध, डाळी या सर्व पदार्थांमुळे शाकाहारी आहारात प्रोटीन मुबलक प्रमाणात असते. शिवाय आजकाल विविध प्रकारचे शाकाहारी पदार्थ आणि रेसिपीज उपलब्ध आहेत, ज्यामुळे शाकाहारी आहार स्वादिष्ट आणि संपूर्ण पोषण मूल्यांनी भरलेला असतो. शास्त्रानुसार शाकाहार मनाला अधिक स्थिर आणि सकारात्मक बनवतो, ज्यामुळे ध्यान, योग किंवा ध्यानधारणा करणे सोपे होते. प्राणीवध न केल्यामुळे मनात करुणा आणि प्रेम वाढते, ज्यामुळे सामाजिक नातेसंबंधही सुधारतात. त्यामुळे शाकाहार केवळ आहार नाही तर एक आध्यात्मिक आणि नैतिक दृष्टिकोन देखील आहे. शाकाहार सुरू करायचा असेल तर आहारात हळूहळू प्राण्यांचे मांस कमी करा आणि विविध प्रकारची फळे, भाज्या, कडधान्ये आणि संपूर्ण धान्य समाविष्ट करा, जेणेकरून सर्व पोषण तत्वे मिळतील. आरोग्याच्या दृष्टीने नियमित डॉक्टरांचा सल्ला घेणंही महत्त्वाचं आहे. याशिवाय घरच्या स्वयंपाकात नवनवीन प्रयोग करून शाकाहार रुचकर आणि आकर्षक बनवू शकता.
तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.